Chhatrapati संभाजीनगरमध्ये भाजपला गळतीला सुरुवात झाली आहे. भाजपचे माजी उपमहापौर राजू शिंदे यांच्यासह काही नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतलाय. त्यानंतर आता भाजपकडून राजू शिंदेंना पक्षात थांबवण्याचे प्रयत्न सुरू झालेत. सात जुलै रोजी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. भाजप नेते राजू शिंदे यांच्यासह आठ ते दहा नगरसेवक आणि पदाधिकारी देखील ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. दरम्यान कालपासून राजू शिंदे आणि पदाधिकाऱ्यांनी भाजप सोडून जाऊ नये यासाठी मनधरणी सुरू आहे. दरम्यान आज आमदार हरिभाऊ बागडे आणि राजू शिंदे यांच्यात बैठक सुरू असून मंत्री अतुल सावे देखील या बैठकीत सहभागी झालेत. छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांच्या विरोधात लढा देऊ शकू असा दावा करत राजू शिंदेंसह इतर नगरसेवक पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे. दरम्यान जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी मी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेलं पाहिजे अशी कार्यकर्ते आणि नागरिकांची इच्छा आहे. सध्या ठाकरेंच्या शिवसेनेत जाण्याचा आमचा विचार चालू आहे. येथे भाजप फक्त शिंदे गटाचं काम करण्यासाठीच राहिलेली आहे असं आम्हाला वाटतं. लोकसभेच्या निवडणुकीत शहरात चांगली परिस्थिती होती, पण आम्हाला ही निवडणूक लढवता आली नाही. गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून भाजपनं येथे मेहनतीनं काम केलं होतं, पण ही जागा शिंदे गटाला दिली गेली. लोकसभा निवडणुकीतही आम्ही त्यांचं काम केलं, पण शिंदे गटाच्या स्थानिक आमदार आणि खासदारांनी भाजपची कृतज्ञता व्यक्त केली नाही असं राजू शिंदे यांनी सांगितलं. Bureau report, Maharashtra news twenty four.